नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुमचं सर्वांचं आजच्या नवीन ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर कसे आहात तुम्ही सर्वजण? I hope सगळे एकदम छान असतील, मजेत असतील, आनंदात असतील, आनंदातच राहा. तर आज रोजच्याप्रमाणे माझी रोजची जी कामं असतात ती सुरू आहे आणि हे आमचं मागचं अंगण आहे. आमच्या हॉलला आम्ही मागून दरवाजा केला आहे आणि मग त्यामुळे मागचं जे अंगण आहे ते स्वच्छ ठेवावंच लागतं, नाहीतर मग तिकडे माझी तुळससुद्धा आहे आणि जिथे तुळस असते तिथे स्वच्छता असायलाच हवी. तुळशीला माता लक्ष्मीचं रूप मानलं जातं आणि जिथे स्वच्छता तिथेच माता लक्ष्मीचं आगमन होतं आणि तिथेच माता लक्ष्मी वास करते असंही म्हणतात. तर मी काय करते ना, जेव्हा झाडांना पाणी वगैरे घालते ना तेव्हाच मागचं अंगणसुद्धा धुवून काढते, क्लीन करते आणि हे असंच माझं रोजचं रुटीन असतं. साधारणतः फक्त शनिवार रविवार थोडासा चेंज असतो रुटीनमध्ये, पण रोज संध्याकाळची तर हीच कामं असतात. उन्हाळ्याचा एक फायदा खूप चांगला असतो की कपडे खूप छान वाळतात. आमचं मागे अंगण असल्यामुळे मी अंगणामध्ये छान मस्त रश्शा बांधलेल्या आहेत आणि त्या रश्शांवर मी माझे कपडे वाळत टाकते. जे पण कपडे असतील ते 2 तासामध्ये एकदम कडक वाळून जातात. पण हे जे बेडशीट आहे ते मी खिडकीमध्येच वाळत टाकलं होतं, कारण आज कपडे वाळत घालायला खूप उशीर झाला मला आणि इतकं ऊन लागायला लागलं. हल्ली सकाळी 10:30 10लाच इतकं जास्त ऊन लागायला लागतं ना की बाहेर उन्हात जावंसंच वाटत नाही. आणि जी काही कामं असतात, बाहेरचं सामान आणायचं हे ते सगळं मी संध्याकाळी करते. दिवसा मी काहीच बाहेरची कामं करत नाही, फक्त लक्षात ठेवते की संध्याकाळी हे हे काम करायचं आहे. तर त्यामुळे मग जे घरातली कामं असतात, जसं की स्वयंपाक वगैरे करणं असू दे, घराचं क्लिनिंग, सकाळी सकाळची रोजची आवराआवर जी गडबड असते, मी तुम्हाला सकाळचा व्लॉग माझा जो असतो डेली रुटीनचा तो मी तुमच्याशी शेअर केला आहे. तर साधारण तसंच माझं रोजचं डेली रुटीन मॉर्निंगचं असतं. आणि संध्याकाळचं असं असतं की जे कपडे वगैरे बाहेर सुकत घातलेले असतात ते काढायचे असतात, त्यानंतर पाणी वगैरे भरायचं असतं, मशीनला कपडे लावायचे असतात. मशीनला इतकं फोर्सफुली पाणी लागतं आणि आमच्याकडे फोर्सफुली पाणी फक्त संध्याकाळीच येतं, संध्याकाळी 6:30-7च्या दरम्यान. तर तेव्हाच मला मशीन लावावी लागते. सकाळी मशीन लावण्याचा ऑप्शनच नाही आहे, कारण सकाळी पाणी येतं पण 10 ते 15 मिनटासाठीच येतं आणि लगेच पाणी जातं. संध्याकाळी पाणी जरा बऱ्यापैकी 2 ते 3 तास असतं आणि असं जोरात पाणी आलं ना फास्ट एकदम की मग मशीनला कपडे फटाफट धुवून होतात आणि स्वच्छही निघतात. आणि पाणीसुद्धा मी रोज रोज भरत नाही, शक्यतो जेवढं संपलेलं असतं तेवढंच. भांडी तर सगळी जी पाण्याची भांडी आहेत ती 2-3 दिवसाआड अशी 3-4 दिवसाआड घासते. माठ जो आहे माझा पाण्याचा तोसुद्धा 3-4 दिवसाआडच घासते, रोज रोज माठ धुवत बसत नाही. त्यामुळे पाणी भरायचं काम 10-15 मिनटात होऊन जातं आणि दुपारची भांडी काही असली तर ती घासायची असतात, चहाची काही थोडीफार भांडी असतात आणि मग त्यानंतर येतो संध्याकाळचा स्वयंपाक. तर हल्ली ना मी सकाळीच करून घेते, कारण उन्हाळा खूप जास्त वाढलेला आहे आणि गॅससमोर उभं राहायला मला अजिबात आवडत नाही. खूप उकडून जायला निघतं, भाजी उकडेल तेव्हा उकडेल, पण त्याच्या आधी आपणच शिजून निघतोय की काय असं होऊन जातं.
आणि मग मी त्यामुळे काय करते, मोस्ट ऑफ जो माझा स्वयंपाक आहे 80% तो सकाळीच करून घेते आणि संध्याकाळी फक्त ताजी भाजी वगैरे करायची असेल ना तेवढंच करते.
पाणी वगैरे तर भरून झालं आहे, पण गरम एवढं जास्त होतं आहे ना की असं वाटतं ना फक्त AC लावून मस्तपैकी ACमध्ये बसून राहावं, काहीच काम करू नये. म्हणून मी हल्ली स्वयंपाकाचं काम सकाळीच ठेवले. सकाळीच लवकर उठून चपाती, भाजी, डाळ, भात सगळं करून घेते. फक्त संध्याकाळी एखादी भाजी फक्त ताजी करते आणि भाकरीसुद्धा सकाळीच करून घेते, गॅसच्या समोर उभं राहायला नको म्हणून. इतकं जास्त गरम व्हायला लागले. केससुद्धा मी आता वरतीच बांधून घेतलेत. आता 7:30 वाजायला आलेत आणि दिवाबत्तीसुद्धा मी केलेली आहे. आता माऊला घ्यायला जाते. माऊची ट्युशन 7:30 वाजता सुटते आणि तिला एकटीला यायला लागतं. पहिले कसं होतं, तिच्यासोबत स्वरा होती क्लासला, आता तिला एकटीलाच यावं लागतं क्लासवरून, कारण सगळ्या मुलांची एक्झाम संपलेत. फक्त आमचीच शाळा अशी आहे की जी एक्झाम संपलेल्या नाही आहेत. उद्यापासून एक्झाम सुरू होणार आहेत, त्यामुळे मग तिला आता ट्युशनला घ्यायला जायचं आहे. खरं तर माऊ एवढी कंटाळलेली आहे, कारण सगळी मुलं बाहेर खेळत असतात, सगळ्यांना सुट्ट्या लागल्या आहेत, पण फक्त त्यांचीच शाळा एक आहे ना डोंबिवलीमध्ये की ज्या शाळेचं एक्झाम झालेली नाही आहे. ते गव्हर्नमेंटने काही रूल काढला आहे ना की 25 तारखेपर्यंत शाळा चालू ठेवायच्या, त्यामुळे मग ह्यांची शाळा आधी 1 तारखेला होती, ती पोस्टपोन होऊन 17 तारखेला, म्हणजे आता उद्यापासून तिच्या एक्झाम सुरू होणार आणि 25 तारखेला लास्ट एक्झाम आहे तिची. पण एवढी कंटाळली आहे ना ती की तिला असं झालं आहे की जेव्हा बाहेर सगळी लहान मुलं खेळतात तेव्हा तिला असं बघून एकदम तिचा जीव वर खाली होतो की मम्मा मला कधी सुट्टी लागणार, मी कधी खेळणार, असं झालं आहे तिला. तरी पण मी तिला खेळू देते, काय पूर्ण वेळ काय ती अभ्यासात नाही आहे, पण तरीसुद्धा एक तिला एक बर्डन असतं तिच्यावर की एक्झाम आहे, एक्झाम आहे, एक्झाम आहे. झालं फायनली उद्यापासून सुरू होतात आहे. तर मी आता तिला घ्यायला जाते ट्युशनला, मग त्यानंतर उरलेला व्हिडिओ पुढे कंटिन्यू करू.
माऊ ट्युशनहून आल्यावर तिला खूप भूक लागलेली असते आणि सकाळी जो चपाती भाजी आणि डाळ भात केलेला असतो तो तिला अजिबात खायचा नसतो. पण आज ती काय माहिती तिला कसा मूड झाला, ती मला बोलली की मम्मा मला सकाळी जो डाळ भात केला आहे ना तो दे. कारण जेव्हा ती दुपारी ट्युशनला जाताना डाळ भात खाऊन जर गेली तर ती ट्युशनहून आल्यावर पुन्हा डाळ भात खायला मागत नाही. मग तिला मॅगी किंवा ब्रेड पिझ्झा किंवा पास्ता वगैरे असं काहीतरी खायचं असतं. पण आज ती बोलली मम्मा मला डाळ भात दे. त्यामुळे झालं असं की सकाळी जो डाळ भात मी दोन्ही वेळच्या हिशोबाने केलेला होता तो संध्याकाळीच संपून गेला. तर आता म्हटलं पण पुन्हा काहीतरी स्वयंपाक करावाच लागेल, कारण सकाळची चपाती वगैरे जी होती ती पण एकच उरलेली होती आणि भाजी जी होती ती तर संपलेलीच होती. मी वांगं बटाट्याची भाजी केली होती सकाळी. तर मग माऊला म्हटलं काय करू, तर मला बोलते मम्मा मला ना चपाती आणि भाजी अजिबात नको आहे, मला राईसच बनव. तर म्हटलं काय बनवावं, तर म्हटलं चला आपली फेवरेट डिश आणि आपली शॉर्टकट डिश जी आहे, आपली सगळ्या महिलांची आवडती अशी शॉर्टकट रेसिपी, ती म्हणजे खिचडी. तर तिला म्हटलं खिचडी करू का की मसाले भात करू. आता मसाले भातामध्ये आणि खिचडीमध्ये थोडाफार फरक आहे. मसाले भातामध्ये आपण तुरीची डाळ टाकत नाही किंवा
मसाले भातामध्ये आपण कांदा वगैरे टाकतो, तर खिचडीमध्ये आपण कांदा नाही टाकत. खिचडीमध्ये मिरची, त्यानंतर आलं लसूण, बाकीचा जो मसाला असतो म्हणजे टोमॅटो वगैरे ते सगळं येतं, पण कांदा नाही आपण टाकत. काही प्रमाणामध्ये काही भागामध्ये टाकतसुद्धा असतील, पण माझी खिचडी अशी असते की त्यामध्ये मी शक्यतो कांदा अवॉइड करते. डिपेंड्स, आता समजा कधी जर कांद्यावाली आवडत असेल, खायची इच्छा झाली असेल माऊला, तर मी तशीसुद्धा करते. पण बिना कांद्याची खिचडी जी असते ना ती खूप टेस्टी लागते, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि मी जो मसाला करून ठेवला होता ना, हिरवी मिरची आणि लसणाचा बारीक मसाला, तो सुद्धा माझा संपलेला होता, जे मी वाटण करून ठेवलं होतं ते. त्यामुळे मग मी अशा प्रकारे कट करून घेतला फक्त मसाला खिचडीसाठीचा. आणि जे सोयाबीन चिली होती ते भिजत टाकली त्याच तांदळामध्ये, जे तांदूळ मी खिचडीसाठी भिजवले होते. आणि ही खिचडी जी असणार आहे ना ती इंद्रायणी तांदळाची असणार आहे. आता तुम्हाला माहिती इंद्रायणी तांदळाचा इतका सुंदर सुगंध येतो आणि इंद्रायणी तांदूळ आमच्या घरामध्ये सगळ्यांनाच आवडतात, कारण त्याचा स्मेल खूप छान येतो. स्पेशली नॉनव्हेज जेवण असल्यावर तर आमच्या घरी सगळेजण असे सजेस्ट करतात की म्हणजे मिस्टर वगैरे की इंद्रायणी तांदळाचाच भात बनव. तर मी शक्यतो इंद्रायणी तांदूळच बनवते. आणि खिचडी जर करायची असेल, त्याच्यात जर पातळ अशी खिचडी जर हवी असेल ना, इंद्रायणी तांदूळ बेस्ट आहेत खिचडीसाठी. जर तुमच्याकडे नसेल तर नक्की इंद्रायणी तांदळाची खिचडी करून बघा, एक नंबर लागते आणि खूप टेस्टी लागते.
तर स्वयंपाक तर पूर्ण झालेला आहे. असं झालं होतं ना मला की त्या गॅस समोर कधी एकदाची बाजूला होते, इतकं जास्त गरम उकडायला होत होतं आणि खूपच जास्त गरम व्हायला लागलं आहे. म्हणजे मला असं वाटतंय ना, माझी एक्झाम जर आधी झाली असती ना तर मी आधीच नाशिकला पळाले असते. इतकं जास्त गरम आता डोंबिवलीमध्ये व्हायला लागले. खरं तर मुंबई साईडला जास्त गरम होतं, गावाला थोडीशी थंडी असते, म्हणजे थंडी म्हणजे एकदम थंडी नसते, पण वातावरण असं मोकळं असतं ना गावचं, गावाला घाम वगैरे येत नाही. आणि इकडे असं दमट वातावरण असतं मुंबई साईडला, त्याच्यामुळे इतकं गरम होतं इकडे की असं वाटतं एसीमध्येच बसून राहावं. तर कामं तर आटोपलेली आहेत आणि एक खूप महत्त्वाची गोष्ट मला तुमच्याशी शेअर करायची होती. तर मी तुम्हाला सगळ्यांना खूप एक्सायटेड आहे ही गोष्ट सांगण्यासाठी की लवकरच एक कॉन्टेस्ट आहे जे कल्याण डोंबिवलीमध्ये होणार आहे, एक ब्युटी कॉन्टेस्ट, मिस आणि मिसेस कल्याण डोंबिवली. तर मी त्या कॉन्टेस्टमध्ये भाग घेतला आहे आणि भाग घेण्यामागचं कारण असं की मला एक एक्सपिरियन्स हवा होता की कसं असतं नेमकं तिथे. आणि लहानपणापासून आपण बघत आलेलो आहोत की म्हणजे आपण टीव्हीवर नेहमी बघायचो ना लहानपणी की कॉन्टेस्ट बघायचो, मिस वर्ल्ड, मिसेस वर्ल्ड, त्यानंतर मिस इंडिया, मिस युनिवर्स. तर एक लहानपणापासून ना माझी पण एक इच्छा होती की ह्या कशा चालत असतील, ह्यांची लाईफ किती छान आहे ना, की हे लोकं रिप्रेझेंट करतात आपल्या कंट्रीला वगैरे आणि इतक्या सुंदर दिसतात आणि इतके छान स्वतःला रिप्रेझेंट करतात. तर ना मला नेहमीच एक अट्रॅक्शन होतं त्या फील्डचं आणि
असं कुठेतरी एका मिडल क्लास फॅमिलीमधून आपण बिलॉंग करतो, त्यामुळे असं वाटायचं की आपण नाही करू शकत हे, आपण कधी करणार आणि आपल्याकडून कसं पॉसिबल आहे. पण मला असं वाटतं की म्हणजे बाय गॉड्स ग्रेस आणि म्हणजे मी थँकफुल आहे की मला हा चान्स मिळतो आहे की मी कल्याण डोंबिवलीसाठी तिकडे जाऊन मॉडेल म्हणून रिप्रेझेंट करू शकते स्वतःला. आणि ही संधी आली माझ्याकडे अशी की माझी जी मेकअप आर्टिस्ट आहे, माझी मैत्रीण शैला, तिने मला एक लिंक सेंड केली की तू कल्याण डोंबिवलीची आता कॉन्टेस्ट सुरू होणार आहे, तर तू त्यासाठी अप्लाय कर. तर सुरुवातीला मला असं वाटलं की यूट्यूब पण करायचं असतं, त्यानंतर घर सांभाळून एवढं सगळं करून आपल्याला जमेल की नाही करायला. पण जेव्हा मी त्यांना कॉल केला आणि सगळे डिटेल्स विचारले, तेव्हा त्यांनी मला सांगितलं की फक्त 3 दिवस तुला वेळ द्यायचा आहे, त्याच्यावर तुला वेळ द्यायचा नाही आहे. तर म्हटलं ठीक आहे, 3 दिवस आपण ॲडजस्ट करू शकतो. तर त्यांनी माझे फोटोज वगैरे मागवले आधी आणि फोटो बघितल्यानंतर ते लोकं आपलं म्हणजे सगळं चेक वगैरे करतात, पोश्चर वगैरे, हाईट, बॉडी वगैरे सगळं चेक करतात. आणि मग त्यांनी मला सांगितलं की आम्ही तुला सिलेक्ट केलं आहे फायनलिस्ट म्हणून. तर मला खूप आनंद झाला की चला आपण डायरेक्टली फायनलिस्टमध्ये जातो आहे, तर मग ट्राय करायला काही हरकत नाही आहे. मी रजिस्टर केलं, सगळ्या फॉर्मॅलिटीज पूर्ण केल्या आणि साधारण उद्यापासून त्यांचे सगळे राऊंड्स सुरू होणार आहेत. म्हणजे आधी ते ग्रूमिंग सेशन असतं, त्यानंतर वॉक कसं करायचं, रनवेवर स्टेजवर वॉक कसं करायचं, कॉन्फिडन्सली कसं दिसायचं, कसं आपलं स्वतःला कॅरी करायचं, हे थोडंसं ग्रूमिंग सेशन असतं त्यांचं. त्यानंतर एक मीशोसाठी वगैरे शूटसुद्धा आहे. थोडंसं आता आपण एक मॉडेल म्हणून रिप्रेझेंट करतोय, तर थोडंसं आपल्याला शूटचं पण एक त्यांच्यातर्फे एक ऑफर आहे, शूटची ऑफर, तर तीसुद्धा असणार आहे. तर मी खूप जास्त एक्सायटेड आहे. तर त्यासाठी मला थोडीशी शॉपिंग करावी लागणार आहे, जास्त नाही, कारण ड्रेसेस वगैरे जे आम्ही तिथे घालणार आहोत, म्हणजे जो मेन इव्हेंट आहे, ज्या दिवशी मेन कॉन्टेस्ट आहे तो 21 एप्रिलला आहे आणि त्या मेन कॉन्टेस्टसाठी ड्रेसेस ते लोकच आम्हाला देणार आहेत, ते आम्हाला विकत घ्यायचे नाही आहेत. पण त्या आधी काही शोज होणार आहेत, म्हणजे काही शूट्स आहेत, त्या शूटसाठी जे कपडे आहेत ते फक्त आम्हाला घ्यावे लागणार आहे. तर किंवा आपल्या घरामध्ये जे काही ड्रेसेस, बॉडीकॉन ड्रेसेस किंवा वन पीस वगैरे असतात ते सुद्धा यूज केले तरी चालेल असं त्यांनी सांगितलं आहे. तर आजच आमची झूम मीटिंग झाली त्याबद्दल की रूल्स आणि रेग्युलेशन्स काय असणार आहे. आणि मी खूप एक्सायटेड आहे की पहिल्यांदा मी अशा कोणत्या तरी कॉन्टेस्टमध्ये भाग घेते की जिथे मला माझं एक म्हणतात ना, लहानपणी जे बघितलेलं स्वप्न होतं की कधीतरी मी पण अशी चालेल वगैरे, आणि पहिले ते खूप स्वप्नावतच वाटत होतं की कसं शक्य आहे आपल्या लाईफमध्ये, पण आता असं वाटतं की होऊ शकतं यार, लाईफमध्ये काही एनिथिंग is possible. तर मी काय करणार आहे ना, त्यांना म्हणजे मी प्रयत्न करेन की व्लॉग्स घेऊन यायचा की तिथे कसं काय चालू आहे, सर्व आमच्या मॅम ज्या असणार आहे, ज्या आम्हाला ग्रूमिंग देणार आहेत, त्यांच्याशी सगळ्यांशी इंट्रो वगैरे करून देईल तुमचा. म्हणजे व्लॉग्स तिकडेसुद्धा जाऊन शूट करण्याचा प्रयत्न करेल, पण जर त्यांनी मला अलाउड केलं शूट करण्यासाठी तरच मी शूट करू शकते. तर जर त्यांनी मला अलाउड केलं तर मी नक्की शूट करेन आणि व्लॉग्समध्ये सर्व काही दाखवेन की ते कसं असतं, तिथे कशा कशा प्रकारे ग्रूम केलं जातं, मॉडेल्सला कशी ट्रेनिंग दिली जाते आणि काय काय मज्जा येते तिकडे. आणि ऑफकोर्स तिकडे गेल्यानंतर मला नवीन मैत्रिणी भेटणार आहे, एक नवीन ग्रुप तयार होणार आहे. तर मला ह्यासाठीच जायचं होतं की तिथे जाऊन काहीतरी नवीन शिकायला मिळेल, की म्हणजे फक्त असं नाही की जायचं आहे आणि मग जिंकायचंच आहे आणि तो क्राऊन जिंकूनच आली पाहिजे मी, असं मला काही नाही आहे. मला फक्त एक्सपिरियन्स घ्यायचा आहे की मी आयुष्यामध्ये पहिल्यांदा काहीतरी करणार आहे, अशा प्रकारचा एक्सपिरियन्स पहिल्यांदा घेणार आहे. नंबर आला नाही आला तरी ती नंतरची गोष्ट आहे, पण जाऊन आपण नवीन ओळखी होतील, काही नवीन लोकं आपल्याला भेटतील आणि काही नवीन आठवणी ना नवीन एक्सपिरियन्स तरी आपण घेऊ शकतो असं मला वाटतं, म्हणून मला जायचं होतं. तर मी प्रयत्न करेन की ते सर्व जिथे तिथे जे जे काही घडेल ते तुमच्याशी शेअर करण्याचा, थोड्याफार प्रमाणात तरी व्लॉगच्या रूपात तुम्हाला दाखवण्याचा नक्की प्रयत्न करेल. आणि इंस्टाग्रामलासुद्धा मी सगळ्या पोस्ट नक्की टाकणार आहे, तर तुम्ही मला इंस्टाग्रामला नक्की फॉलो करा. आणि गर्ल्स प्लीज चीअरअप करा मला आणि ऑल the best करा, कारण तुमच्या सगळ्यांच्या गुड विशेष खूप इम्पॉर्टंट आहेत माझ्यासाठी. नक्की मला कमेंट करा आणि चेअरअप करा की कल्याण डोंबिवलीतर्फे मी तिकडे एका कॉन्टेस्टमध्ये जाते, तर जिंकून येऊ दे असं वाटणारच, पण म्हणजे प्रयत्न तर मी पूर्ण करेनच, पण नाही जरी जिंकले तरी मला एक एक्सपिरियन्स हवा आहे म्हणून मी जाते आहे. आणि I hope की फिंगर्स क्रॉस्ड की हा एक्सपिरियन्स असेल तो एकदम बेस्ट असेल. आणि आपल्या महिलांसाठी स्पेशली ते आहे, तर मिस आणि मिसेस असे दोन्ही कॉन्टेस्ट असणार आहे. तर खूप साऱ्या मैत्रिणी तिकडे मला मिळणार आहेत आणि खूप सुंदर हा प्रवास असणार आहे. तर मैत्रिणींनो, माझे जास्त करून जे व्ह्युअर्स आहेत त्या स्त्रिया आहेत, तर प्लीज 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 मला सपोर्ट करा आणि नक्की माझ्यासाठी कमेंट करा आणि माझ्यासाठी प्रेसुद्धा करा. तर तुमच्याशी हेच मला खूप महत्त्वाची गोष्ट आज कन्फेस करायची होती, शेअर करायची होती, कारण तुम्ही सगळेजणं माझ्या लाईफमधला खूप इम्पॉर्टंट पार्ट आहात असं मला वाटतं. आणि आपली जी यूट्यूबची फॅमिली आहे ती पण आता ग्रो होते हळूहळू, आणि मला असं वाटतं की नेहमीच तुमचा सपोर्ट माझ्यासोबत राहील आणि राहू दे, हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. आणि आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. पुन्हा भेटू अशाच एका सुंदर व्हिडिओमध्ये. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये मी शॉपिंगला जाणार आहे की ह्या शोसाठी मला काही गोष्टीची शॉपिंग करावी लागणार आहे, तर काय काय शॉपिंग करणार आहे ते सुद्धा तुमच्याशी नक्की शेअर करेल. तर स्टे ट्यून आणि पुढचे व्हिडिओसुद्धा नक्की बघा आणि असंच प्रेम देत राहा. Love you all. चला तर मग आजच्या व्लॉगला इथेच एंड करते. पुन्हा भेटू अशाच एका सुंदर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.